गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र विधानसभेत हनी ट्रॅपसारख्या एका गंभीर विषयावर जोरदार आणि आरोप प्रत्यारोपाची चर्चा होत आहे. काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी हा मुद्दा प्रथम उपस्थित केला, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि इतर विरोधी पक्षांनीही याला पाठिंबा देत गंभीर प्रश्न उपस्थित केले. या प्रकरणात 72 वरिष्ठ अधिकारी आणि माजी विद्यमान मंत्र्यांचा सहभाग असल्याचा दावा केला जात आहे. यात भाजप नेत्यांचा संबंध आणि गुजरात पॅटर्न यांच्याशी जोडली जाणारी चर्चा यामुळे हे प्रकरण अधिकच गुंतागुंतीचे बनले आहे. हे इतके गंभीर प्रकरण असतानाही विधानभवनाबाहेर मात्र याची चर्चा होत नाही. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून आमदार जितेंद्र आव्हाड व आमदार गोपीचंद पडळकर यांच्यातील शाब्दिक चकमकी व काल झालेली हाणामारी याचीच चर्चा होताना दिसते. काहींच्या मते तर काल विधानभवनाच्या लॉबीत झालेली हाणामारी हनी ट्रॅपच्या चर्चेला दाबण्यासाठीच भाजपने घडवून आणली असा आरोप होत आहे. परंतु हे हनी ट्रॅपचं प्रकरण नेमकं काय आहे, याचा गुजरात पॅटर्न काय आहे, या हनी ट्रॅपचा भाजपशी काय संबंध, आज याच विषयी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Honey trap हा एक असा गुन्हेगारी प्रकार आहे ज्यामध्ये व्यक्तींना आकर्षण, प्रलोभन किंवा भावनिकतेद्वारे फसवले जाते आणि त्यांच्याकडून गोपनीय माहिती मिळवली जाते किंवा त्यांना ब्लॅकमेल केले जाते. महाराष्ट्रात या प्रकरणाची सुरुवात नाशिकमधील एका 5 स्टार हॉटेलमधील घटनेपासून झाली, जिथे एका महिलेने कथितरित्या अनेक वरिष्ठ अधिकारी आणि राजकीय नेत्यांना हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकवले. या महिलेची ओळख नाशिकमधील एका माजी राजकीय पदाधिकाऱ्याशी जोडली गेलेली आहे. तिने कथितरित्या संवेदनशील व्हिडिओ रेकॉर्ड केले आणि त्याद्वारे ब्लॅकमेलिंग करून पैसे उकळले किंवा गोपनीय माहिती मिळवली असा आरोप आहे. काँग्रेस नेते नाना पटोले यांनी 16 जुलै 2025 रोजी विधानसभेत एक पेनड्राईव्ह दाखवत दावा केला की यात हनी ट्रॅप प्रकरणाशी संबंधित पुरावे आहेत. त्यांनी असा आरोप केला की या प्रकरणात 72हून अधिक वरिष्ठ IAS, IPS अधिकारी आणि काही माजी व विद्यमान मंत्र्यांचा समावेश आहे. यामुळे राज्याच्या गोपनीय माहितीचा गैरवापर होऊन असामाजिक तत्वांच्या हाती ती पडण्याचा धोका आहे. नाना पटोले यांनी विधानसभेत सांगितले की हनी ट्रॅपच्या माध्यमातून राज्यातील गोपनीय दस्तऐवज गैरमार्गाने मिळवले जात आहेत. त्यांनी सरकारला प्रश्न विचारला की यामागील खरे सूत्रधार कोण आहेत आणि यात वरिष्ठ अधिकाऱ्यांसह मंत्र्यांचा सहभाग का आहे. त्यांनी असा दावा केला की या प्रकरणाच्या मुळाशी खूप खोलवर काहीतरी आहे आणि यामुळे राज्याच्या सुरक्षेला धोका निर्माण झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रवक्ते महेश तापसे यांनीही सरकारच्या गप्प राहण्यावर प्रश्न उपस्थित केले.
त्यांनी विचारले की इतक्या मोठ्या प्रमाणात हाय प्रोफाईल व्यक्तींना हनी ट्रॅपमध्ये कसे अडकवले गेले? गुप्तचर यंत्रणा याचा वेळीच शोध घेण्यात का अपयशी ठरल्या? याशिवाय शिवसेना ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव आणि राष्ट्रवादीचे जयंत पाटील यांनीही या मुद्द्याला पाठिंबा देत सरकारवर कारवाईची मागणी केली. या प्रकरणात भाजप नेत्यांचा संबंध असल्याचा थेट आरोप नाना पटोले यांनी केला आहे. त्यांनी सरकारला हनी ट्रॅपवाली सरकार असे संबोधत सत्ताधारी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, अजित पवार गट या युतीवरच हल्ला चढवला. त्यांनी असा दावा केला की सरकार या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहत नाही आणि कारवाई टाळत आहे. तथापि याबाबत भाजपकडून कोणतेही अधिकृत विधान केलेले नाही. काही माध्यमांनी असे सूचित केले आहे की या प्रकरणात माजी आणि विद्यमान मंत्र्यांचा समावेश असू शकतो, ज्यामध्ये काही भाजप नेत्यांचाही समावेश असण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत ठोस पुरावे समोर आलेले नाहीत. ठाणे क्राईम ब्रँचला 3 गोपनीय तक्रारी मिळाल्याचे सांगितले जाते, परंतु कोणताही अधिकृत गुन्हा नोंदवला गेलेला नाही. हनी ट्रॅप प्रकरणात गुजरात पॅटर्न हा शब्दप्रयोग का वापरला जात आहे याबाबत स्पष्ट माहिती उपलब्ध नाही. तथापि काही माध्यमांनी आणि एक्स वरील पोस्टवरून असे सूचित होते की यामागे गुजरातमधील मागील काही हनी ट्रॅप प्रकरणांशी समानता असू शकते. उदाहरणार्थ 2017 मध्ये गुजरातमधील भाजप खासदार के.सी. पटेल यांनी हनी ट्रॅपचा शिकार झाल्याचा आरोप केला होता, जिथे एका महिलेने ब्लॅकमेलिंगसाठी अंमली पदार्थ देण्याचा प्रयत्न झाला होता. काही विश्लेषकांचा असा अंदाज आहे की गुजरात पॅटर्न हा उल्लेख कदाचित संघटित हनी ट्रॅप रॅकेटशी संबंधित असू शकतो, ज्यामध्ये उच्च पदस्थ व्यक्तींना लक्ष्य केले जाते आणि त्यांच्यावर राजकीय किंवा आर्थिक दबाव टाकला जातो. महाराष्ट्रातील या प्रकरणातही असाच काहीसा पॅटर्न असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. काल 17 जुलै 2025 रोजी विधानसभेत हनी ट्रॅपच्या मुद्द्यावर जोरदार चर्चा झाली, परंतु त्याचवेळी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांनी विधान भवनाच्या लॉबीत जितेंद्र आव्हाडांच्या नितीन देशमुख नावाच्या कार्यकर्त्याला मारहाण केली. काही विरोधी नेत्यांचा दावा असा आहे की हा राडा हनी ट्रॅपच्या चर्चेला दाबण्यासाठी मुद्दामहून घडवून आणला गेला. या राड्यामुळे विधानसभेतील चर्चा विचलित झाली आणि विरोधकांनी सभात्याग केला. नाना पटोले यांनी याला सरकारचा डाव असल्याचा आरोप केला, तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सरकारला या प्रकरणी कारवाई करून सदनाला माहिती देण्याचे निर्देश दिले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही कारवाईचे आश्वासन दिले आहे. महाराष्ट्रातील हनी ट्रॅप प्रकरणाने राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात खळबळ माजवली आहे. हे प्रकरण केवळ व्यक्तिगत चारित्र्याचा प्रश्न नसून राज्याच्या सुरक्षेशी आणि गोपनीय माहितीच्या गैरवापराशी संबंधित आहे. विरोधकांनी याला गंभीर मुद्दा मानत सरकारवर दबाव वाढवला आहे, तर सरकारने तपासाचे आश्वासन दिले आहे. गुजरात पॅटर्न आणि भाजप नेत्यांचा यातील कथित सहभाग याबाबत ठोस पुरावे समोर येणे बाकी आहे. जोपर्यंत तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत हे प्रकरण राजकीय आणि आरोप प्रत्यारोपांचे केंद्र राहील. जनतेचा प्रशासनावरील विश्वास कायम ठेवण्यासाठी पारदर्शक तपास आणि कठोर कारवाई आवश्यक आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी आणि तपासणीचे निकाल यावर सर्वांचे लक्ष आहे. आपणही या घडामोडींवर लक्ष ठेवूया आणि सत्य समोर येण्याची वाट पाहूया. दरम्यान याच प्रकरणावरती विधानसभेमध्ये बोलत असताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काही विधानं केली आहेत. त्यांनी हे हनी ट्रॅपचं प्रकरण पूर्णपणे नाकारलं आहे. त्यांनी नाना पटोले यांच्यावरती भाष्य करताना असं म्हटलं की नाना पटोलेंनी बॉम्ब आणला होता, परंतु तो बॉम्ब आमच्यापर्यंत पोहोचलाच नाही. नाशिकमधील ज्या हॉटेलचा उल्लेख या हनी ट्रॅपच्या प्रकरणामध्ये केला जातोय, फडणवीसांचं म्हणणं आहे की त्या हॉटेलचा मालक हा काँग्रेसचा अध्यक्ष आहे. या संदर्भामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधानसभेमध्ये जी भाषणं केलेली आहेत, जी विधानं केलेली आहेत, त्यावर आता विरोधी पक्ष म्हणून काँग्रेस किंवा महाविकास आघाडी ही काय भूमिका घेणार? नाना पटोले यांनी मांडलेले पुरावे किंवा त्यांनी दिलेला पेनड्राईव्ह यामध्ये नेमकं काय आहे हे अजून पुढे येणं बाकी आहे.